खामगाव येथील शेळके विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आज खामगाव शहर पोलीस स्टेशनला भेट दिली. यावेळी होणारे गुन्हे व गुन्ह्यामध्ये होणारी प्रक्रिया या संदर्भात त्यांनी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली. आपणच बघूया या संदर्भात ॲडव्होकेट भेरडे काय म्हणाले. आपण आणि आपल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी खामगाव शहर पोलीस स्टेशनला भेट दिलेली आहे, त्याचं औचित्य काय नेमकं?
कसं आहे, लॉ कॉलेजच्या विद्यार्थ्यांना वकील झाल्यानंतर कोर्टामध्ये जेव्हा यायचं काम पडतं तेव्हा त्यांना ही कल्पना असायला पाहिजे की आपण ज्या आरोपींना प्रतिनिधित्व करतो आहे, त्यांना रिप्रेझेंट करतो आहे, त्यांना ज्या प्रकरणामध्ये गुंतवलेलं आहे त्या प्रकरणामध्ये पोलिसांनी काय केलं, कसं म्हणजे तपास वगैरे जो होतो तो कसा होतो, पोलीस स्टेशनची कार्यपद्धती कशी असते, पोलीस स्टेशनमध्ये जो रिपोर्ट दिला जातो तो कुठे दिला जातो, तो रिपोर्ट दिल्यानंतर त्या रिपोर्टप्रमाणे मग ते अधिकारी, तपास अधिकारी काय करतात आणि पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळे जे विभाग असतात त्या विभागांचं कामकाज कसं चालतं. आजच्या परिस्थितीमध्ये आपण जी विज्ञानाने प्रगती केलेली आहे त्याच्या आधारावर ऑनलाईन कामकाजाची पद्धतसुद्धा सुरू झालेली आहे. आधी मॅन्युअल पद्धती होती, आता ती ऑनलाईन पद्धती सुरू झालेली. तर ऑनलाईनसुद्धा तो कसा ॲक्सेस असतो, आपल्याला FIR कुठे पाहायला मिळतो, कशा पद्धतीने पाहायला मिळू शकतो, त्याच्या कॉपी आपल्याला मिळू शकतात का, ही सर्व माहिती विद्यार्थ्यांना असावी. यासाठी लॉ कॉलेजतर्फे दरवर्षी प्रत्येक म्हणजे वेगवेगळ्या बॅचला इथे आणलं जातं आणि त्यांना पोलीस स्टेशनची व्हिजिट दिली जाते. पोलीस स्टेशनचे जे अधिकारी असतात त्या अधिकाऱ्यांकडून त्यांना मार्गदर्शन दिलं जातं. ते अधिकारी म्हणजे पोलीस अधिकारी विद्यार्थ्यांशी चर्चा करतात आणि त्यांना आपल्या कामकाजाच्या पद्धतीविषयी माहिती देतात. आणि हेच कारण होतं की आज आम्ही इथे खामगाव शहर पोलीस स्टेशनला लॉ कॉलेजच्या विद्यार्थ्यांना इथे व्हिजिटसाठी आणलेलं आहे आणि आम्हाला इथे आज रोजी मार्गदर्शन मिळालेलं आहे.